महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
नमस्कार, मी वंशिता जाधव आपणा सर्वांचे शिवगर्जना न्यूज मध्ये स्वागत करते. सेवानिवृत्त ज्येष्ठ नागरिक ग्राहकांसाठी एसबीआय सावेडी शाखेने घेतला ग्राहक मेळावा. या घटनेचा सविस्तर आढावा घेतलाय आमच्या अहमदनगर प्रतिनिधी हरीश शेळके यांनी. पाहूयात. याबाबतची सविस्तर माहिती अशी की अहिल्यानगर येथील भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया सावेडी शाखेत गुरुवार दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी ठीक सायंकाळी 5 वाजता शाखेच्या वतीने ज्येष्ठ नागरिक ग्राहकांसाठी विशेष मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यासाठी ज्येष्ठ नागरिक जास्त संख्येने उपस्थित असल्याचे पाहायला मिळाले. यावेळी ग्राहकांनी आपल्या अडीअडचणी शाखाधिकारी यांच्यासमोर मांडल्या आणि त्या अडीअडचणींचं निरसन शाखा अधिकारी आणि कर्मचारी यांनी तात्काळ करून दिले. तसेच बँकेच्या इतर कल्याणकारी योजना देखील ग्राहकांना समजावून सांगितल्या. ज्येष्ठ नागरिक ग्राहक अतिशय समाधानी असल्याचे पाहायला मिळत होते. शाखेच्या वतीने ज्येष्ठ नागरिक ग्राहकांना स्वादिष्ट नाश्ता तसेच चहा मेळावा देण्यात आला. यापुढील काळात देखील ज्येष्ठ नागरिक ग्राहकांसाठी उत्कृष्ट सेवा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे सावेडी शाखेचे शाखा अधिकारी अर्चना अमेय यांनी सांगितले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल सर यांनी केले, तर उपस्थित ग्राहकांचे आभार बँकेचे कर्मचारी सुरेश पाले यांनी मानले. यावेळी ज्येष्ठ नागरिक ग्राहक यांनी शिवगर्जना न्यूजशी बोलताना आपल्या बँकेबद्दल काय प्रतिक्रिया दिल्या आहेत, पाहूयात.
खेडकर. मी सावेडी बँकेचा ग्राहक असून मला इथे चांगली सर्व्हिस दिली.
जो आज तुमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी बँकेने मेळावा आयोजित केला होता, त्याबद्दल काय सांगताल?
असं वेळोवेळी जरी घेतलं तरी आम्हाला त्याचा आनंदच होणार. आम्हाला ज्या अडीअडचणी असतात त्या आम्हाला त्याची इथून मेळावा घेतल्यामुळे समजतात त्यांना आणि
सावेडी शाखेमार्फत आपल्या सर्व अडीअडचणी सोडवल्या जातात का?
हो, सोडवले जातात. आतापर्यंत आम्हाला चांगला अनुभव आहे.
ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने आपण बँकेला काय आवाहन करता? काय सुविधा तुमच्यासाठी भविष्यकाळात केल्या पाहिजे बँकेने?
आता आहेत ते तसे पुष्कळ चांगल्या सुविधा आहेत त्यांच्या त्यांनी ठेवलेल्या. आणि पेन्शन लोन देतात, परत पेन्शनवरती, परत सोनं तारण लागले तर ते FD असले तर त्यांनी आत्ता सांगितलं की FDवर तुम्हाला लोन देऊ, मोडायची आवश्यकता नाही. 5 लाखाची FD असली तर लाखापर्यंत तुम्हाला काय लाखाची मदत लागत असली तेवढ्यापर्यंत लोन देऊ तुम्हाला, असं सांगितलं आता त्यांनी.
आपण ज्येष्ठ नागरिक आहात, नाही का?
हो.
सावेडी शाखेतील कर्मचाऱ्यांचा आपल्या संग वर्तणूक कशा प्रकारची असते?
चांगल्या प्रकारे आम्हाला कुठं कोणाकडे गेले तर सगळे सहकार्य करतात.
धन्यवाद.
नमस्कार, मी रमेश डाके. मी SBI pensioner आहे आणि सावेडी ब्रँचला माझं SBI pension account आहे. अजून एक अकाउंट आहे माझं आणि माझ्या फिक्स डिपॉझिट इथेच आहे. तर मला इथं बऱ्याच वेळेस यावं लागतं, तर प्रत्येक वेळेस निश्चितचपणे सर्व्हिस चांगलीच मिळते. म्हणजे आता FD renewal वगैरे किंवा पुष्कळ म्हणजे असं किंवा अकाउंटच्यामध्ये स्टेटमेंट पासबुक प्रिंटिंग सगळं म्हणजे इतर छान उत्कृष्ट सुविधा आहे. कॉपरेशन पण स्टाफचं चांगलं मिळतं आणि मी ते समाधानीच आहे त्याच्याबद्दल.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.